Hello everyone, last व्हिडिओमध्ये आपण भारताचा सामाजिक आणि सांस्कृतिक जो बदल झाला त्याबद्दल डिस्कस केलं होतं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारतीय राष्ट्रवादाची निर्मिती व विकास कशा प्रकारे झाला याबद्दल इन डिटेल डिस्कस करूया. जनरली भारतीय समाज हा जात, कर्म, कर्मकांड, चालीरीती आणि अंधश्रद्धा इत्यादी गोष्टींमध्ये गुरफटलेला होता. सुरुवातीच्या स्थितीत स्त्रियांची स्थिती दयनीय होती, बालविधवांचे प्रमाण जास्त होते, सती महिलांना सती जावं लागत असे. त्याबद्दल राजा राममोहन राय यांनी काही गोष्टी सांगितल्या होत्या, जसं की सतीची चाल म्हणजे शास्त्राच्या संमतीने केलेला खून. लॅटर पार्टमध्ये सुधारणा झाल्या आपल्या समाजामध्ये, जसं ब्राह्मो समाज आपण डिस्कस केला, प्रार्थना समाज डिस्कस केला आपण, आर्य समाज, सत्यशोधक समाज या सर्व चळवळींमुळं भारतीय समाजात चेंजेस आले. हे चेंजेस आपल्यासाठी खूप महत्त्वाचे होते आणि सर्व चळवळींचा आधार मानवतावाद होता. धार्मिक सुधारणानंतरच सामाजिक सुधारणा शक्य होत्या. त्यामुळे भारतीय समाज जो धार्मिक अंधश्रद्धा, सामाजिक पुराणप्रियता यांनी निर्माण केलेल्या दुष्टचक्रात सुरुवातीला सापडला होता. राजा राममोहन राय यांनी सतीप्रथेला धर्माचे अधिष्ठान नसल्याचे दाखवून दिले. धर्मग्रंथाच्या पुराव्याने ईश्वरचंद्र विद्यासागर यांनी विधवा विवाहाचे समर्थन केले होते. वेदांच्या आधारे स्वामी दयानंद सरस्वती यांनी विधवा विवाहाचे समर्थन केले होते. त्यानंतर आपण जो पार्ट पाहतोय तो आहे राष्ट्रीय संघटनांची स्थापना. अठराशे पंच्याऐंशीच्या राष्ट्रीय सभेच्या स्थापनेपूर्वी भारतामध्ये अनेक संस्था होत्या. त्यांचे उद्देश वेगवेगळे होते. सुरुवातीला राजकीय संस्था होत्या. या चळवळी या चळवळीमध्ये महत्त्वाच्या गोष्टींची मागणी म्हणजे जशी की प्रशासकीय सुधारणा करणे भारतामध्ये आणि प्रशासनात भारतीयांचा समावेश, शिक्षणाचा प्रसार इत्यादी मागण्या होत्या. एकोणीसाव्या शतकाच्या सुरुवातीला राजकीय संस्था का होत्या की काही बुद्धिजीवी लोकांमुळे त्यांच्या मागण्या त्या आधारावर बेस होत्या. बंगालमध्ये सुरुवातीला संघटना आपण डिस्कस करणं महत्त्वाचं आहे. बंगालमध्ये वंगभाषा प्रकाशिका सभा अठराशे छत्तीसची, नोट डाऊन करून घ्या तुम्ही. वंगभाषा प्रकाशिका सभा अठराशे छत्तीस याची स्थापना राजा राममोहन राय यांच्या अनुयायांनी केली होती. जमीनदारी असोसिएशन अठराशे अडोतीस, जमीनदाराचे हित संरक्षण यामध्ये होते, हे लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे. आणि याचे सचिव कोण होते? प्रसन्न कुमार टागोर आणि द्वारकानाथ टागोर.
थर्ड जी संस्था महत्त्वाची आपल्याला असेल ती ब्रिटिश इंडिया सोसायटी अठराशे एकोणचाळीसमध्ये. याचे संस्थापक होते थॉम्सन. आता संस्था इयर आणि ज्यांची ज्यांनी त्याची स्थापना केली हे लक्षात ठेवा. त्याच्यानंतर ब्रिटिश इंडिया असोसिएशन अठ्ठावीस ऑक्टोबर अठराशे एक्कावन्न, यामध्ये लँड होल्डर सोसायटी आणि ब्रिटिश इंडिया सोसायटीचं एकत्रीकरण केलं गेलं होतं. आता मी जी संस्था सांगतो याचा क्रम पडेल तुम्हाला, जसं की ब्रिटिश इंडिया सोसायटीची स्थापना कधी झाली, त्याच्यानंतर ईस्ट इंडिया असोसिएशन म्हणजे अठराशे सहासष्टमध्ये, ते पुढं आपण डिस्कस करणार आहोत. त्याचा क्रम लावण्यासाठी कंबाईनमध्ये खूप महत्त्वाचा आहे हा क्वेश्चन. क्रम कसं इयर लक्षात ठेवा, तुम्ही काहीतरी ट्रिक करा, ए बी सी डी किंवा या यानुसार कसंही करू शकता. आता ब्रिटिश इंडिया असोसिएशनमध्ये कोण कोण होते? देवेंद्रनाथ टागोर व त्याचे अध्यक्ष होते राधाकांत देव. ब्रिटिश प्रशासनात कार्यक्षमता व सुधारणा घडवून भारतीयांची स्थिती अधिक चांगली करणे हा त्यांचा उद्देश होता. ह्यामध्ये काही मागण्या त्यांनी पाठवल्या होत्या, जसं की लोकप्रिय पद्धतीने कायदेमंडळ असावे, कार्यकारी मंडळ व न्यायमंडळ कार्यक्षेत्र स्वतंत्र असावे, जे आपल्या भारतीय राज्यघटनेत कलम पन्नासमध्ये जे रिफ्लेक्ट होतं की कार्यकारी संस्थांनी न्यायमंडळ यातून वेगळं करावं, सेक्शन पन्नास आपल्या राज्यघटनेमध्ये आहे. उच्च पदांचे वेतन कमी करावे, मीठ अबकारी व मुद्राकर समाप्त करण्यात यावा. आता ब्रिटिश इंडिया असोसिएशनचे हरिश्चंद्र मुखर्जी यांनी हिंदू पेट्रियट या पत्रकातून ब्रिटिशावर जोरदार टीका केली होती. हिंदी पेट्रियट हा कोणी लिहिला होता पत्रक, असं क्वेश्चन पडू शकतो. ईस्ट इंडिया असोसिएशन सर्वांना माहीतच असेल, खूप फेमस, अठराशे सहासष्ट दादाभाई नौरोजी. दादाभाई नौरोजी यांनी उमेशचंद्र बॅनर्जी यांच्या सहकार्याने लंडन येथे अठराशे सहासष्टमध्ये स्थापना केली. आता असा क्वेश्चन असा पडू शकतो की लंडनमध्ये या संस्थेचा उद्देश काय होता? उद्देश खूप महत्त्वाचा आहे की ब्रिटिश जनतेला भारतीय समस्यांची ओळख करून देणे, त्यासाठी याची स्थापना ब्रिटनमध्ये लंडनमध्ये करण्यात आली होती. मग याच्या शाखा पण स्थापन झाल्या होत्या मुंबई, मद्रास व कोलकातामध्ये अठराशे एकोणसत्तरमध्ये. त्यानंतर चा पार्ट आहे की मुंबई शाखेचे अध्यक्ष डॉक्टर भाऊदाजी लाड लाड होते अठराशे एकोणसत्तरमध्ये. या संस्थेमध्ये काही ब्रिटिश लोकांचा देखील सहभाग होता, जसं की Henry Fawcett, Charles Bradlaugh, William Digby व विल्यम वेडरबर्न.
आता नेक्स्ट संस्था आहे इंडियन लीग, सप्टेंबर अठराशे पंच्याहत्तरमध्ये. शिशिर कुमार शिशिर कुमार घोष हे याचे संस्थापक होते, ज्यांनी अमृत बाजार पत्रिका हे सुद्धा लिहिलेलं आहे, याचे संपादक आहेत ते. भारताचे राजकीय उद्दिष्ट उघडपणे व निर्भीडपणे घोषित करणारी पहिली राजकीय संस्था होती. या संस्थेचा उद्देश असा होता की राजकीय शिक्षण देणे व लोकांमध्ये राष्ट्रवादाची भावना निर्माण करणे. नेक्स्ट आहे इंडियन असोसिएशन, सव्वीस जुलै अठराशे शहात्तरमध्ये कलकत्ता, आनंद मोहन बोस व सुरेंद्रनाथ बॅनर्जी यांनी याची स्थापना केलेली आहे. देशात प्रबळ लोकमत तयार करणे हे त्यांचा उद्देश होता. समान राजकीय हितसंबंधांनी भिन्न वंशीय व भिन्न जाती लोकांना एकी करणे व हिंदू मुस्लिममध्ये मैत्रीची भावना जोपासणे. तसेच नेक्स्ट होतं की सार्वजनिक चळवळ संघटित करणे. यांचं महत्त्वाचं एक असं कार्य होतं की जसं I C S, जशी आता U P S C exam आहे ना, तशी ब्रिटनमध्ये जी व्हायची सुरुवातीला, त्यामध्ये वयोमर्यादा जी ब्रिटिशांनी आठ एकवीसवरून एकोणीसवर घे आणली होती, त्याच्याबद्दल त्यांनी विरोध केला होता. आणि एवढ्या कमी वयात समजा एकोणीस वर्षाच्या मुलाला ब्रिटनमध्ये जाऊन एक्झाम द्यावी लागत होती आणि समजा त्याचं वय वीस झालं संपलं म्हणजे त्यापुढे तो एक्झाम देऊ शकत नव्हता, एवढे स्ट्रिक्ट लॉज होते. त्यामुळे त्यासाठी सुद्धा इंडियन असोसिएशनने जो आंदोलन केलं तो म्हणजे त्यांनी जो विरोध केला त्या गोष्टीचा, हे महत्त्वाचं आहे. नेक्स्ट एक क्वेश्चन निघू शकतो यामध्ये. अठराशे एकोणऐंशीमध्ये सुरेंद्रनाथ बॅनर्जी यांनी बंगाली वृत्तपत्रची सुरुवात केली. यांनी रिपन रिपनच्या पुरोगामी कार्याला पाठिंबा दिला. लॉर्ड रिपन यांचं कार्य खूप साऱ्या कमी लोकांचं कार्य भारताच्या दिशेने म्हणजे भारताकडून होतं की भारतासाठी चांगलं होतं, जसं की लॉर्ड रिपन हे एक होते. खूप कमी असे व्हॉइसरॉय आणि जनरल्स होते. नेक्स्ट क्वेश्चन आपण काढू शकतो की हां, मुंबई प्रांतातील संस्था. आता आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे की मुंबई प्रांतातील ग्रुप बीसाठी डेक्कन असोसिएशन याची स्थापना जानेवारी अठराशे बावन्नमध्ये पुणे येथे झाली होती. आणि बॉम्बे असोसिएशन असोसिएशनची स्थापना सव्वीस ऑगस्ट अठराशे बावन्नमध्ये मुंबईमध्ये झाली. आणि मद्रास नेटिव्ह असोसिएशनची स्थापना अठराशे बावन्नमध्ये लक्ष्मी चेट्टी यांनी सुरुवात केली. आता बॉम्बे असोसिएशन कुणी स्थापना केली हा क्वेश्चन नेहमी पडतो. नाना शंकर शेठ व दादाभाई नौरोजी. हे खूप खूप महत्त्वाचं आहे की नाना शंकर शेठ ना नाना शंकर शेठ यांना मुंबईचा अनभिषिक्त सम्राट देखील म्हटलं जातं. का म्हटलं जातं? याच्या पाठीमागे खूप प्रॉपर्टी होती त्यांच्याजवळ, पण त्यांनी काय केलं, या प्रॉपर्टीचा यूज, या पैशांचा यूज आपल्या देशासाठी केला, आपल्या गरीब जनतेसाठी, मुलींसाठी स्कूल्स काढले, खूप सारी प्रॉपर्टी त्यांनी दानमध्ये दिली, त्यांच्या कार्यामध्ये ना सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे ती बॉम्बे असोसिएशनची जी सुरुवात त्यांनी केली, याची स्थापना सव्वीस ऑगस्ट अठराशे बावन्नमध्ये मुंबईमध्ये झाली. याचे पहिले चिटणीस भाऊ दाजी लाड होते. हा क्वेश्चन नेहमी पडतो की बॉम्बे असोसिएशनचे पहिले चिटणीस किंवा सचिव कोण होते, तर भाऊ दाजी लाड हा क्वेश्चन तुम्ही लक्षात ठेवा. ही महाराष्ट्रातील पहिली राजकीय संघटना होती. पहिली राजकीय संघटना महाराष्ट्रातली कोणती होती? बॉम्बे असोसिएशन. बॉम्बे असोसिएशनवर इंग्रजी पेपर्सनी खूप टीका केली होती, जसे की बॉम्बे गॅजेट आहे, टेलिग्राफ अँड कुरिअर आहे, या दोन पेपरनी खूप टीका केली होती. आता बॉम्बे असोसिएशनचे कार्य आणि मागण्या काय होत्या? भारतीयांना प्रशासनातील सर्वोच्च पदावर नियुक्ती देण्यात यावी. त्या काळात ब्रिटिश लोक काय करायचे, आपण आपणास म्हणजे भारतीयांना कनिष्ठ पदावर नियुक्ती द्यायची, म्हणजे जे हायर अथॉरिटी होती, क्लास वन पोस्ट होत्या, त्या आपल्याला कधीच ते प्रोव्हाइड करत नव्हते. नव्या कायदेमंडळाची निर्मिती करून त्यात भारतीयांना प्रतिनिधित्व देण्याची मागणी केली. ब्रिटिश प्रशासनावर जो अफाट खर्च होता त्याच्यावर टीका केली. जी कायदेमंडळाची विधेयके मांडली जातात ती देशी भाषेत मांडण्यात यावीत. आता याच बॉम्बे असोसिएशनचं रूपांतर अठराशे पंच्याऐंशी मध्ये बॉम्बे प्रेसिडेन्सी असोसिएशन म्हणजेच आता जे जे सभासदांनी जे काँग्रेस आहे ना, इंडियन नॅशनल काँग्रेस, याची सुरुवात झाली गोवालिया टँक इथे. लॅटर पार्टमध्ये आता आहे पुन्हा असोसिएशन अठराशे सदुसष्टमध्ये व सार्वजनिक सभा अठराशे सत्तरमध्ये. जे अठराशे सदुसष्टमध्ये पुन्हा असोसिएशन होती ना, तिचंच नामांतरण नंतर काय झालं, सार्वजनिक सभा. सार्वजनिक सभेचे संस्थापक सर्वात महत्त्वाचं काय आहे की सार्वजनिक काका म्हणजे जी व्ही जोशी व न्यायमूर्ती रानडे. सार्वजनिक सभेचे मुख्य सूत्रधार व पहिले चिटणीस गणेश जोशी होते. आणि याचे जे अध्यक्ष होते ना, अध्यक्ष कोण होते? आपण काय करतो की चुकून जी व्ही जोशी करतो, पण अध्यक्ष होते औंध संस्था संस्थानाधिपती श्रीनिवासराव पंतप्रतिनिधी हे अध्यक्ष होते. आता हा क्वेश्चन पडतो की सनदशीर राजकारणाचा पाया मुंबई प्रांतात कोणत्या संस्थेने घातला, तर ते आहे सार्वजनिक सभा. प्रथम या संस्थेचा एकच उद्देश होता की पर्वती संस्थानाच्या कारभारातील गोंधळ सरकार दरबारी मांडणे, परंतु याला ना महादेव गोविंद रानडे यांनी राष्ट्रीय पातळीवर प्रसिद्ध केले. त्यांचं कार्य या सार्वजनिक सभेत खूप महत्त्वाचं आहे.
आणि सार्वजनिक सभेत सार्वजनिक काका तसेच रानडे यांचं कार्य महत्त्वाचं आहे. सार्वजनिक काकाने अठराशे बहात्तरमध्ये जी स्वदेशी चळवळीचा श्री गणेश केला, कितीतरी वर्ष अगोदर त्यांनी स्वदेशी चळवळ सुरू केली. बारा जानेवारी अठराशे बहात्तरमध्ये खादी वापरण्याची शपथ घेतली व आयुष्यभर त्यांनी तो फॉलो केला की आयुष्यभर त्यांनी खादीच घातली सार्वजनिक काकांनी. सार्वजनिक काका हे पहिले द्रष्टे देशभक्त होते. एवढेच नव्हे की जो खादीचा पोशाख करून ते अठराशे सत्याहत्तरच्या दिल्लीच्या दरबारात गेले. आता अठराशे सत्याहत्तरचा दिल्लीचा दरबार खूप फेमस आहे आणि त्याच्यावर दोन तीन वेळा क्वेश्चन पडलेले आहेत. आत्ता दोन हजार पंचवीसच्या राज्यसेवेत पण अठराशे सत्याहत्तरच्या दरबारात संबंधित काही क्वेश्चन आला ना, आपण इलिमिनेशन सार्वजनिक काकांना सिलेक्ट करू शकतो की सगळंच आपण वाचणं महत्त्वाचं नाही हिस्ट्रीमध्ये, पण तुमचं जर बेसिक मेन मेन पॉईंट जर तुमचे कव्हर झाले असतील तर तुम्ही इलिमिनेशन आणि त्याच्या अंदाजावर तुम्ही क्वेश्चन सोडवू शकता. सार्वजनिक काकांनी देशी व्यापारोद्योजक मंडळी स्थापन केली, जसं शाई, साबण, मेणबत्त्या इत्यादी तयार करणे, ती प्रोव्हाइड करणे, लोकांमध्ये वाटणे, या गोष्टी त्यांच्याकडं त्यांच्याद्वारे सुरू झाल्या. त्यांच्याच प्रयत्नामुळे आग्रा येथे कॉटन मिल्स सुरू करण्यात आली. अठराशे शहात्तर सत्याहत्तरमध्ये महाराष्ट्रामध्ये खूप मोठा दुष्काळ होता त्या काळात, तर त्यावेळेला त्यांनी दुष्काळ फंड उभारून दुष्काळ समित्या नेमल्या आणि पब्लिक वर्क्स खात्यातून दुष्काळग्रस्तासाठी कामे करावीत यासाठी सुद्धा लढा दिला. त्यांच्याच प्रयत्नाने पुणे पुणे येथे लवाद न्यायालयाची स्थापना झाली अठराशे शहात्तरमध्ये. पण नेक्स्ट संस्था आहे Bombay Presidency Association. Bombay Presidency असोसिएशनलाच brother in law association असं म्हटलं जातं. याचं कारण आहे त्यामध्ये के टी तेलंग होते, फिरोजशाह मेहता होते व बदरुद्दीन तय्यबजी होते. या तिघांमुळे यास बॉम्बे असोसिएशन असे म्हणतात. याचंच रूपांतर इंडियन नॅशनल काँग्रेसमध्ये झालं गोवालिया टांक टँक येथे. सो आपण एवढ्या संस्था डिस्कस केल्या, त्याच्यानुसार ह्या संस्था खूप महत्त्वाच्या आहेत. त्यातून दोन तीन क्वेश्चन हंड्रेड पर्सेंट पडू शकतात. हा चार्ट आहे ना, तुम्ही हा चार्ट व्यवस्थित करा. तुम्हाला जर दिसत नसेल, मे बी हे रोटेट असल्यामुळे वेगळं दिसत असेल, पण तुम्ही पुस्तकामध्ये पाहू शकता तो चार्ट. यामध्ये संस्था आहे, संस्थेचं यांनी कोणी स्थापना केली ते आहे. बंगा बंगालमधील संस्था आहेत. सुरुवातीला I think दहा ते पंधरा संस्था आहेत यामध्ये. बंगभाषा प्रकाशिका सभा अठराशे शा छत्तीसमध्ये बंगाल येथे स्थापन झाली. त्याच्याशी संबंधित होते Raja Rammohan Roy. Land holder holders society जुलै अठराशे अडुसष्टमध्ये कलकत्तामध्ये. त्यानंतर महत्त्वाचे ब्रिटिश इंडिया असोसिएशन अठराशे एक्कावन्नमध्ये देवेंद्रनाथ टागोर, राधाकांत देव. बॉम्बे असोसिएशन ऑगस्ट अठराशे बावन्न मुंबई, जगन्नाथ शंकर शेठ.
पुणे सार्वजनिक सभा अठराशे सत्तर, महादेव गोविंद रानडे व G V Joshi. Indian League September अठराशे पंच्याहत्तरमध्ये शिशिर कुमार घोष. त्यानंतर आहेत इंडियन असोसिएशन सव्वीस जुलै अठराशे शहात्तरमध्ये सुरेंद्रनाथ बॅनर्जी. त्यानंतर बॉम्बे प्रेसिडेन्सी असोसिएशन अठराशे पंच्याहत्तर मुंबई. या सर्व संस्था खूप महत्त्वाच्या आहेत. तुम्ही व्यवस्थित यामध्ये रिवाईज जर केला तर तुमच्या लक्षात येईल की यामध्ये स्टडी कसा करायचा, संस्था करायचं, त्याचं वर्ष करायचं आणि त्याचे संस्थापक किंवा संबंधित व्यक्ती, एवढं जरी केलं ना तुम्हाला खूप सफिशियंट आणि इफेक्टिव्ह स्टडी होईल. लॅटर पार्ट आपण आता हे डिस्कस करू शकतो की इंडियन नॅशनल काँग्रेसची स्थापना झाली. इंडियन नॅशनल काँग्रेसमध्ये कोणते कोणते गट होते? माव मावाळ गट होता, जहाल गट होता. त्यामध्ये स्वराज्य स्वदेशीच्या चळवळी निर्माण झाल्या. होम रूल लीग काय होती, लखनौ करार काय होता, एवढेच पॉईंट आहेत. आपण फास्टमध्ये याला रिवाईज करूया. इंडियन नॅशनल काँग्रेसची स्थापना कशी झाली? विविध संघटनांची स्थापना जसं मी डिस्कस केलं, Indian Association, Bombay Presidency Association, त्यानंतर धर्मसुधारणा चळवळी होत्या, ब्राह्मो समाज, आर्य समाज, समाज सुधारकांचा प्रयत्न होतं. स्वामी दयानंद सरस्वती, the Vivekananda, Rajaram Mohan Roy यांनी धर्मजागृतीचेच नव्हे तर समाज जागृती घडवून आणली. पाश्चात्य शिक्षणाचा प्रभाव खूप होता. स्वातंत्र्य, समता, बंधुता. न्यूजपेपर न्यूजपेपर जे होते त्यांचं पण कार्य महत्त्वाचं होतं. जे भारताचं आर्थिक शोषण झालं होतं त्यावर खूप लोकांनी समीक्षा लिहिली होती, जसं की दादाभाई नौरोजी, दत्त रानडे, आर सी दत्त यांनी आर या आर्थिक इतिहासकाराने कर्जनला पत्रे लिहिली होती. त्याबद्दल दुष्काळ व भारतातील जमीनदारी पद्धतीमुळे कसं भारताचं नुकसान होतं याबद्दल मत मांडलं होतं त्यांनी. इंग्रजांचा अतिकेंद्रित राजकारभार राज्यकारभाराचा परिणाम. नेहरूंचं मत आहे की इंग्रजी अंमलाने स्थापन केलेल्या राजकीय ऐक्याने हिंदुस्थानात राजकीय जागृती व राजकीय ऐक्य यांचा उदय घडून आला. भौतिक सुधारणा होत्या, रेल्वे, मोठे रस्ते, तार यंत्रणा, पोस्ट ऑफिस, त्यामुळं सर्व भारतीय एकत्र येऊ लागले. जसं की आधी कोणती चळवळ करायची असेल तर आपल्याला ट्रॅव्हलिंगला अवघड जायचं, म्हणजे प्रवासाला अवघड जायचं, पण ट्रेनमुळं जसं ब्रिटिशांनी स्वतःच्या फायद्यासाठी माल विदेशात पोहोचवण्यासाठी ट्रेन ट्रेनचा आविष्कार केला, पण आपल्याला काय फायदा झाला की आपण एका राज्यातून दुसऱ्या राज्यात इझिली जाऊ शकत होतो आणि आपण संघटना एकत्रित घडवून आणू शकत होतो. राष्ट्रीय साहित्य पण खूप चांगलं निर्माण झालं. नामवंत लेखक, कवी उदयास आले. युरोपाचा आपल्यावर प्रभाव झाला चांगला.
ग्रीस, इटली, आयर्लंड या देशांनी स्वातंत्र्य चळवळीचा प्रभाव पडला. त्यानंतर काँग्रेसचे पहिले अधिवेशन ॲलन ह्यूम यांनी अठराशे चौऱ्याऐंशी मध्ये इंडियन नॅशनल काँग्रेस युनियनची स्थापना केली. हे पुण्यात होणार होते, पण पुण्यात त्यावेळेला कॉलराची साथ होती, त्यामुळे पुण्याऐवजी मुंबईमध्ये ते शिफ्ट करण्यात आलं. अठ्ठावीस डिसेंबर अठराशे पंच्याऐंशी मध्ये इंडियन नॅशनल युनियनऐवजी इंडियन नॅशनल काँग्रेस म्हणून स्थापना झाली. याचे पहिले अध्यक्ष होते व्योमेशचंद्र बॅनर्जी. यांना नखशिखांत इंग्रज म्हणलं जायचं. सुरुवातीला बहात्तर प्रतिनिधी होते. यांच्या मागण्या महत्त्वाच्या आहेत पहिल्या अधिवेशनाच्या. भारतीय प्रशासनाच्या कार्याची चौकशी करण्यासाठी रॉयल कमिशनची नेमणूक करण्यात यावी. भारत सचिवाची भारतीय समिती रद्द करावी. अप्पर बर्माचे एकीकरण व त्याचे भारतात होऊ घातलेले विलिनीकरणास विरोध. ह्या गोष्टींचा या गोष्टीचा ठराव पारित झाला होता. आता दुसरे अधिवेशन अठराशे शहाऐंशी मध्ये कलकत्ता, दादाभाई नौरोजी. त्यामध्ये सुरेंद्रनाथ बॅनर्जी यांनी नॅशनल कॉन्फरन्स काँग्रेसमध्ये विलीन केले. तिसरे अधिवेशन होते मद्रास, अध्यक्ष बदरुद्दीन तय्यबजी. रानडेंनी इथंच राष्ट्रीय सामाजिक परिषदेचे पहिले अधिवेशन घेतले होते. तर चौथे अधिवेशन महत्त्वाचं आहे की यामध्ये अलाहाबादमध्ये झालं अठराशे अठ्ठ्याऐंशी मध्ये आणि याचे अध्यक्ष होते जॉर्ज युल आणि एक ब्रिटिश होते, पहिले ब्रिटिश अध्यक्ष. पण त्यानंतर जो याचा प्रभाव वाढत चालला ना भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचा, त्यामुळे ब्रिटिशांना इनसिक्युरिटी वाढायला लागली. इनसिक्युरिटी वाढल्यामुळे त्यांनी बंदी घालण्याचा प्रयत्न केला आपल्या राष्ट्रीय काँग्रेसवर. डफरीन यांनी आपला राग व्यक्त केला. काँग्रेसला त्यांनी अति अल्पसंख्याकांचे प्रतिनिधित्व करणारी संस्था असे सांगितले. पण ह्या सर्व गोष्टीतून हे पार्ट महत्त्वाचा आहे की एक जनमानसामध्ये एक ना एक संघटना एकत्रित होत होती, त्यामुळे एक ना भारताचं मत एक मोठ्या व्यासपीठावर मांडलं जात होतं. अशा प्रकारे खूप सारे अधिवेशन झालेले आहेत. ह्या पुस्तकामध्ये चार्ट दिलेला आहे समाधान महाजन सरांच्या पुस्तकामध्ये, कोणत्या वर्षीपासून कोणत्या वर्षात ह्या झालेल्या आहेत. मी फक्त महत्त्वाचे महत्त्वाचे वर्ष तुम्हाला सांगेन. अठराशे पंच्याऐंशी मुंबई, व्योमेशचंद्र बॅनर्जी हे अध्यक्ष होते. त्यानंतर मी पहिले चार तर डिस्कसच केलेले आहेत. त्यानंतर मी तुम्हाला डायरेक्ट एक सांगतो. दादाभाई नौरोजी अठराशे त्र्याण्णव लाहोरमध्ये झालं. त्यानंतर एकोणीसशे पाचमध्ये बनारस येथे जे अधिवेशन झालं त्याचे अध्यक्ष होते गोपाळकृष्ण गोखले. एकोणीसशे सहामध्ये कोलकातामध्ये जे झालं त्याचे अध्यक्ष होते दादाभाई नौरोजी. आणि एकोणीसशे सातमध्ये जे झालं त्याचे अध्यक्ष होते रासबिहारी बोस घोष घोष होय.
त्यानंतर सु आपण एकोणीसशे सोळामध्ये लखनौमध्ये झालं, त्यामध्ये बाबू अंबिकाचरण मुजुमदार होते. एकोणीसशे सतरामध्ये कोलकाता जे झालं त्यामध्ये श्रीमती ॲनी बेझंट ही पहिली महिला होती अध्यक्ष म्हणून. त्यानंतर आपण बघू शकतोय सरोजिनी नायडू एकोणीसशे पंचवीसमध्ये कानपूरमध्ये अधिवेशन झालं, ती पहिली भारतीय महिला होती. त्यानंतर एकोणीसशे एकतीसला कराचीला झालं, तिथं वल्लभभाई पटेल होते, मूलभूत हक्कांचा ठराव पास केला. एकोणीसशे छत्तीस सदतीसला जवाहरलाल नेहरू होते, लखनौ आणि फैजपूर येथे झालं. एकोणीसशे अडोतीस एकोणचाळीसला हरिपुरा आणि त्रिपुरी येथे सुभाषचंद्र बोस होते. त्यानंतर बाकीचे तुम्ही स्वतः बघू शकता. यामध्ये एवढं काय असं फक्त तुम्हाला रीडिंग करायचं आहे, त्यामुळे वाचून दाखवण्यात काय एवढं पॉईंट नाही आहे अधिवेशन कोणते कधी झाले. आता मावळ गटाची स्थापना कशी झाली, मावळ गटाचं पिरियड कधीपासून कधीपर्यंत होते हे पण महत्त्वाचं आहे. वीस वर्षाचा पिरियड होतं, अठराशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे पाचच्या दरम्यान. मावळा मावळांची तत्वे काय होती? क्रमाक्रमाने राजकीय बदल हवा, सुधारणा व राजकीय हक्क प्राप्तीसाठी अर्ज, विनंती, शिष्टमंडळे, वृत्तपत्रीय लिखाण व संसदेतील भाषण या सनदशीर मार्गाचा वापर त्यांनी केला. पाश्चात्यांच्या संबंधामुळे आपल्या आपणाला जो शिक्षण पद्धती विकसित होणार आहे ते आपल्यासाठी फायदेशीर आहे असं त्यांचं मत होतं. ब्रिटिशांनी भारतात अनेक सुधारणा केल्यामुळे इंग्रजी राजवट एक प्रकारे वरदानच आहे आपल्यासाठी असं मावळांचं मत होतं. सामाजिक सुधारणाबाबत त्यांची विचारसरणी प्रागतिक होती. ब्रिटनमध्ये लोकशाही उदारमतवाद विचारांची परंपरा आहे. उद्या भारतीयांच्या मागण्या मान्य करून त्यांना न्याय देतील असा विश्वास देखील मावळांना होता की ब्रिटिश राजकर्ते आपल्या मागण्यांना मान्यता देतील. ब्रिटिशांची उच्चपदी नेमणूक राजकीयदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या व नीतिमत्तेच्या दृष्टिकोनातून अयोग्य होती. हे सगळे पॉईंट ब्रिटिशांच्या पॉझिटिव्ह होते, पण हा पॉईंट आहे तो ब्रिटिशांच्या अगेन्स्ट आहे. हा क्वेश्चनमध्ये तुम्हाला ट्रिक करू शकतो की मावळांनी हा मत मांडला होता का जवाहरलालनी मत मांडला होता. त्यांनी काय म्हणलं, अयोग्य आहे त्यांची नेमणूक उच्च पदस्थ. यामध्ये मवाळामध्ये कोण कोण लोक होते, कोणकोणते नेते होते हा क्वेश्चन नेहमी पडू शकतो आपल्याला. मवाळामध्ये दादाभाई नौरोजी, न्यायमूर्ती रानडे, गोखले, फिरोजशाह मेहता हे हे नेते होते. भारतीय राष्ट्रीय चळवळीचा पायाभरणी कोणी केला तर मवाळांनी केला. इंग्लंडमधील कार्य होते. अठराशे शहाऐंशी मध्ये एक समिती will William Digby यांच्या मार्गदर्शनाखाली लंडनला गेली होती. अठराशे एकोणनव्वदला the British Committee of Indian National Congress ही वेगळी कमिटी होती आणि याचे अध्यक्ष होते बेडन वेडनबर्न व सचिव सचिव विल्यम डिग्बी आणि यामध्ये व्योमेशचंद्र बॅनर्जी व दादाभाई नौरोजी यांचा सहभाग होता.
आता हा आहे, आता आपण जो डिस्कस करणार आहे जहाल जहाल गट, एकोणीसशे पाच ते एकोणीसशे वीस हा त्यांचा कालखंड मानला जातो. आता जहालांचा उदय कसा झाला? मवाळ काँग्रेसच्या कामगिरीबद्दल नाराजी. टिळकांनी काँग्रेसला खुशामतखोरांचा मेळावा असे संबोधले होते. त्यांना अधिवेशनांना सुट्टी दिली मनोरंजन असे म्हटले. वर्षातून एक वेळा आम्ही बेडकासारखे ओरडलो तर काहीच मिळणार नाही असं त्यांचं मत होतं. अश्विन कुमार दत्त या जहाल नेत्यांनी काँग्रेसला तीन दिवसांचा तमाशा असे म्हटले. अठराशे ब्याण्णवच्या कायद्याच्या कायद्याने झालेली निराशा. अठराशे ब्याण्णवच्या कायद्याने खूप निराशा झाली होती. सरकारी सदस्यांची संख्या जास्त होती निर्वाचित सदस्यापेक्षा, त्यामुळे भारतामध्ये ते अठराशे ब्याण्णवच्या कायद्याने निराशा झालेली. भारताचे आर्थिक धोरण. भारताच्या आर्थिक धोरणना दादाभाई नौरोजी रानडे यांनी दाखवून दिलं होतं की भारताच्या अगेन्स्ट कसं चालू आहे आणि शेतीचं व्यावसायीकरण कसं झालेलं आहे, त्यामुळे भारताचं नुकसान कसं होतंय आणि बेरोज बेरोजगारी कशी वाढत चाललेली आहे. I think आपण नेक्स्ट पार्ट पुढच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करूया आणि आपण व्यवस्थित त्यामध्ये फोकस करूया आणि नेक्स्ट पार्ट आपण परत करू.